हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर खणावरती जे मी ऑफर लावली ना फ्री शिपिंगची, त्याच्यामुळे इतक्या ऑर्डर आल्यात ना की माझं भरपूर खण मटेरियल गेलेलं आहे. आणि आता जे पण शिल्लक आहे तर आता हे नाही केलं तरी मला चालणार आहे, कारण मला यावेळेस खणाची गुढी का तयार करायची आहे, त्याचबरोबर पैठणीच्या वेगवेगळ्या गुढ्या तयार करायच्या आहेत आणि सेमीमध्ये सुद्धा आपण गुढ्या बनवणार आहोत. मागच्या वर्षीच माझं गुड्यांचं इतकं छान चाललं होतं की मला असं वाटतं यावर्षी तर माझं त्याच्यापेक्षा डब्बल टिब्बल चांगलं चालणार आहे. त्यामुळे मी खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा ना डिझाईन रेडी करून ठेवलेल्या आहेत गुढीमध्ये. आणि बऱ्याच जणांनी आता सुरू केलं व्हिडिओ टाकायला, पण मी नाही टाकणार आहे, कारण मला असं वाटतं की गुढीची सा ड्रेसची म्हणा किंवा नवीन आपलं कलेक्शन आहे ते आपण ना गावाकडून आल्याच्या नंतरच रेडी करावं. आणि पंधरा फेब्रुवारीला मी ते अपलोड करेल, जेणेकरून ना साधारणतः तीस फेब्रुवारी तर नसती, अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत सगळेजण आपल्याला ऑर्डर देतील आणि त्यानंतर मग तेवढ्या दिवसाच्या ज्या ऑर्डर असतील त्या भरपूर असतील असं मला वाटते. तर बघूया, तरी मी जास्तीत जास्त लवकर गावाकडून यायचं ट्राय करणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त म्हटलं तरी ना मी पाचच दिवस गावाकडे ठ राहणार आहे. आता या आता पहिलं कसं असायचं की माझ्या नवऱ्याला जेवढा वेळ जेवढे जेवढे दिवस सुट्ट्या असेल का नाही तेवढे दिवस मला राहता यायचं गावाला. आता असं झालं आहे की त्यांना कितीही सुट्ट्या असू देत, पण त्यांना माझ्यासाठी माझ्यासोबत लवकर यावंच लागेल, कारण मी माझा एवढा सगळा बिझनेस सोडून तिकडे नाही राहू शकत. आणि ठीक आहे, चार पाच दिवस राहून जरा रिलॅक्स होतो आपण, असं नाही कंटिन्यू त्या गावाकडच्या नाही त्यांची त्यांची कामं असतातच की. त्यामुळं मग मी लगेचच माघारी फिरणार आहे. म्हणजे एकतीसला जाऊन आम्ही पाच तारखेला संध्याकाळीच रिटर्न यायचा प्रयत्न माझा चुल सुरू असणार आहे. तसं मी त्यांच्या मागं लागणार आहे, कारण सगळं बंद पडतं आहे. मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मला गुढीपाडव्याची इतक्या सुंदर ड्रेसचं कलेक्शन म्हणा किंवा भरपूर वेगवेगळं कलेक्शन तयार करायचं आहे. ते तयार करण्याला मला दहा दिव सात आठ दिव आठ दहा दिवस तरी लागतीलच. त्यामुळं मग मला पाचला आले तरच माझं पंधरापर्यंत पोस्टिंग व्हिडिओ होतील, ह्या हिशोबाने आता माझं चालू आहे. आणि ह्याच हिश ह्यामुळेच मी प्रत्येक वर्षी जायचं टाळते. प्रत्येक वर्षी म्हणजे मागं तर टाळायचं कशा ना कशा कारणामुळं, पण मागच्या वर्षी पण ह्याच कारणामुळे टळलं होतं. पण आता मला जायचं आहे देवाला, कारण माझं माहेरचा देव आहे, कुलदेवता आहे. आणि तसंही लग्नाला सात वर्ष झाली, मी एकदा पण गेलेली नाही आहे आणि आता जाणं माझं कर्तव्य आहे, त्यामुळं मी जाणार आहे. काही होऊ दे, थोडाफार तोटा झाला तरी चालेल, पण मला जायचंच आहे असं माझं फिक्स आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही माझ्याकडून खण घेतलं नसेल तर लवकर घ्या, कारण खूप कमी खण राहिलेलं आहे आणि शक्यतो आता हे नाही सेल झालं ना तरी चालेल. ब्ल्यू कलरचा आणि ब्लॅक कलरचा सेल करण्याचा प्रयत्न करेल. हे बाकीचे उरले तरी चालतील, त्याच्या मला मला गुड्याच बनवायच्या आहेत, नाहीतर मग मला परत गुढीसाठी खण घ्यावं लागेल. तर तुम्ही मला नक्की सजेस्ट करा की गुढीची खण गुढीची सॉरी खणाची गुढी साडी कशी वाटेल ते मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि मी आता नवीन दोन चार डिझाईनही बघितल्या की खण कट करायचं, खणाची खालची बॉर्डर आणि त्याला वर तिथं अर्ध्यामध्ये पैठणीचा कपडा जोडायचा. तर मला हे नको वाटतं, हे चुकीचं वाटतं आहे, कारण खणाला त्याची त्याचीच स्वतःची बॉर्डर आहे ना छानवाली, तर ती बॉर्डर कट करून तिला पैठणीचा ॲड करा आणि मग त्याचे एक्स्ट्रा पैसे लावून आठशे नऊशे रुपयाला गुढी विका, हे मला बरोबर नाही वाटत. त्यामुळं घेणाऱ्यालाही परवडली पाहिजे. आणि खणाला मी कुठेही ताडतूड करणार नाही, फक्त लेस लावून जेवढं शक्य तेवढं डिझाईन बनवण्याचा किंवा अट्रॅक्ट अट्रॅक्टिव्ह दिसण्याचा दिसवण्याचा प्रयत्न करेल मी. सो चला पटापट तुम्हालाही पाहिजे असेल पैठणीचा कपडा तर खूप सुंदर आहे बरं का, दोनशे रुपये पर मीटर, बाकी दुसराही खूप भारी आहे, नक्की कमेंट करा. आणि चला तुम्हाला ना माझ्या ना ही दाखवते रिव्ह्यू. तर हा साडीचा रिव्ह्यू आहे बघा. ह्या ताईंनी त्यांच्या पूर्ण याच्यासाठी ना साड्या घेतल्या होत्या माझ्याकडून, सेम साडी, काही चेंज केलं नव्हतं, ब्लाऊज सगळं सगळं सेम. इतक्या सुंदर त्यांना आवडल्या त्या साड्या. आणि ही सेम साडी ना दुसऱ्या एक जणीने घेतली तर घेतलेली असते, तर त्यांनी ना मुद्दाम कसली साडी आहे ना, आम्ही फसलो तुझ्याकडून साडी घेऊन, सेम साड्या आहेत त्यांचाही वाटलंच तर पुढं मी फोटो ॲड करेनच, तो तुम्ही बघा. उगाचच बायका यार, खरंच पहिलं ऑर्डर देतात, मला माहीत आहे ह्या मला ह्यांना नको असेल किंवा ह्या माझ्यावर जळतात म्हणूनच ऑर्डर देतात, आणि नंतर ऑर्डर रिसीव झाली ना मला फोटो काढून पाठवणार आणि काय साडी आहे तुमच्याकडून साडी घेऊन फसलो यार. मला आता आतापर्यंत मला दोन बायकांनी असं केलं आहे बरं का, त्याच्यामुळे आता माझा बायकांवरचा विश्वास तर उडूनच गेला आहे. म्हणजे कोणती नेमकी माझ्या भल्याच्या माझ्या भल्याच्या माझं भलं व्हावं असं बघते किंवा कुणाचंच असं एकदम जिलेस फू फील होतं आहे कोणाला, हे मला आता चांगलं समजलेलं आहे. आणि आता मी जर माझ्या साडीमध्ये काही फॉल्टेज असेल बाबा, कलर वेगळा आहे तरच रिटर्न घेणार किंवा एक्सचेंज देणार. रिटर्न तर घेणारच नाही, खराब आहे ना तुमची एक्सचेंज करून देते, पण रिटर्न मी बिलकुल घेणार नाही. रिटर्नही घेईल त्यावेळेस घेईल ज्यावेळेस ना मला खरंच असं वाटतं की रिटर्न घेणं गरजेचं आहे. आणि तुमचासुद्धा बिझनेस असेल किंवा छोटं मोठं काही काम करत असेल ना तर तुम्ही पण हे नोटीस कराल. त्यामुळे आता खचून जायचं नाही. मी खूप विचार करते एखाद्या एखाद्या मला असं वाटतं यार कस्टमर जोडून ठेवणं महत्त्वाचं आहे, ते जोपर्यंत सॅटिस्फाईड होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. पण काही कस्टमर असे नसतात, ते त्रास देतात आणि परत मग इकडे व्हिडिओची ते येऊन कमेंट करणार असं झालं तसं झालं, कुठे जनरल ग्रुप ग्रुपला करणार. तर आता यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही असं ठरवलं आहे. तर चला आता फायनली ना आपण विनर काढतोय. चार पाच दिवस लेट झाला. काढा असं ठेवा नाही तो मोबाईल, असं दिसणार कसं ते. तर बघूयात कोण विनर होते. इतके इतके जास्त आलेत ना, म्हणजे उखाणे घेतलेत ना एवढे सुंदर सुंदर, वाचायला सुद्धा ना खूप भारी आहेत.
ओपन.
हां, सगळ्यात जास्त बघा <laughs> दोलताडे माझ्या माहेरच्या, म्हणजे माझ्या वहिनीच आहेत, वहिनीचा नंबर लागतोय बहुतेक बघा.
मला तर
त्यानंतर पुढे कोण आहे?
अजून एक आहेत कोणीतरी दोन तीन.
पटपट पटपट चेक करा ना, असं तर किती वेळ लागेल. तर आपण आता सध्या हा दोनशे पंच्याऐंशी अमृ अमृताचा दोनशे पंच्याऐंशीवर आहे.
करणे अमृता two eighty five two eighty five आणि एक ते नाही, यांचा किती होता?
त्याच्या खाली नाही.
टू एटी वन गेल्या.
आणि त्यांचा पंच्याऐंशी.
टू एटी फाय.
हा, तर आमच्या वहिनी मागे पडल्या. <laughs> वहिनीचा आला असता नंबर. तर बघू पुढे कुठं आहे.
काय नाव होतं त्यांचं?
तर आज फिक्स काढायचं आहे, कारण की मी खूप टाळलं की अजून उखाणे घेतात बायका म्हणून दोन तीन दिवस पुढे ढकललं, पण आज नको, आता आज फिक्स काढू.
तर मला सगळ्यात जास्त उखाणा हा ना आमच्या वहिनीचाच आवडला होता. खूप जास्त छान उखाणा त्यांनी घेतला आहे. पण त्या काही पॉईंट्सनी मागं होत्या, म्हणजे मला वाटते दोन तीन पॉईंट्सनी मागं होत्या. अमृता करणे यांचा यांचे पहिल्यांदा म्हणजे थोडे जास्ती लाईक आहेत, दोन तीन लाईक जास्त आहेत. तर परत मी त्यां त्यांना विनर केलं, त्यांना मेसेज केला की तुम्ही विनर झाला आहात, अभिनंदन वगैरे. त्यांच्याकडून सगळं मेजरमेंट ब्लाऊजचं वगैरे सगळं घेतलं, ॲड्रेस घेतला.
तर चला आता फायनल ह्यांनी आपल्याला फॉलो वगैरे सगळं करून घेतलेलं आहे.
पण परत मी थोड्या वेळानं ज्यावेळेस जाऊन परत बघितलं तर परत वहिनीचे लाईक्स आहेत ना पंधरा ते वीस लाईक्सनी वाढले होते.
चला त्यांना साडी देऊयात आपण. तर बघूयात त्यांना जी आवडेल ना ती साडी आपल्याकडची आपण देऊयात. असं नाही की हीच घेतली पाहिजे, आपण मेसेज टाकू त्यांना.
सो मी खूप कन्फ्यूज होते आणि त्यांनाही खूप वाईट वाटत होतं की असं म्हणजे असं मी काही पर्सनली माझ्याकडे त्यांचा नंबर आहे, पण मला असं खूप वाईट वाटलं.
तर मी इथं ना त्यांना मेसेज करून घेते, त्यांनी ऑलरेडी आपल्याला मेसेज केलेले आहेत.
तर मी असं ठरवलं की बाबा दोघीला बी रा नाराज नको करायला, एकीला आपण फर्स्ट देऊयात, एकीला आपण रनरअप देऊयात. म्हणून मी दोघीला दोन साड्या द्यायचं ठरवलेलं आहे.
तर मी मेसेज टाकते.
मग ब्लाऊज जे मी शिवणार होते तर ते मी स्किप करते आणि दोघीला दोन साड्या देते. त्यामुळे मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हा माझा डिसिजन बरोबर आहे की नाही. तसं उखाणे दोघीचेही छान होते, काही वाईट नव्हते, पण वहिनीचाही उखाणा छान होता. त्यामुळे असं मला वाटतंय की दोघींनाही दोन साड्या दिल्यात तरी चालेल. आणि नेक्स्ट विनर आपला असणार आहे नारायणपेठ साडीवरती. तर त्याची काय आपण करणार आहोत, म्हणजे काय देणार आहे ना, तर ते तुम्हाला तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. आणि तो लकी ड्रॉ म्हणजे मिळवण्यासाठी तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि खूप सारा आशीर्वाद, प्रेमसुद्धा द्यायचा आहे बरं का. तर असंच मी खूप पुढं जावं अशीसुद्धा तुम्ही प्रार्थना करा, तसे करतातच खूप सारेजण. तर चला बघा, ड्रेस शिवणंच जास्त इम्पॉर्टंट नसतं, तर ड्रेसमध्ये ना त्यातमध्ये जीव पण घालावा लागतो असं मला असं वाटतं. फक्त जी ड्रेस शिवणं, आता काल शीतल होती तर मागच्या बाजूच्या प्लेटा खूप सुंदर प्रेस झाल्या होत्या आणि आज मला प्रेसिंगच टाकता येत नव्हती एकटीला, कारण ना ही थोडीशी साऊथ इंडियन टाईप साडी होती तर मग खूप जास्त फुगत होती. आता हे नॉर्मल आपल्या ज्या महाराष्ट्रीयन पैठण्या राहतात ना तर त्याला प्रेसिंगची गरज नसते, त्या अशाही खूप सुंदर बसतात. बघा माझ्या अंगावरचा ड्रेस, पण ही जी साऊथ इंडियन साडी होती ना तिला इतकं प्रेस करावं लागत होतं, बाप रे बाप, माझा अर्धा तास नुसता त्या प्रेसिंगमध्ये गेला. तसं तर आम्ही शिवतानाच प्लेटांना बरोबर प्रेस करतो.
तर आजचं माझं बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे आणि आजचे मी तुम्हाला ड्रेस दाखवणार आहे जे की जुन्या साड्यांपासून आपण शिवलेले आहेत. सगळ्यात पहिला हा वाला बघा, याची स्लीव्ज आहे ना तर एवढी घेतलेली आहे, म्हणजे अठराच्या आसपास आहे. आणि स्लीव्जला अस्तर दिलेलं नाही आहे, कारण स्लीव्जला स्लीव्जला अस्तर दिलं ना की खूप टोचतं, त्यामुळे टोचतंच म्हणते, खूप जाड येतं, त्याच्यामुळे नाही दिलेलं. सिम्पल स्लीव्ज अशी ठेवलेली आहे. माझ्यापेक्षा बारीक आहे ती मुलगी, तरीसुद्धा मला एकदम ओकेमध्ये बसलेत, म्हणजे थोडे लूज आहेत. तर जॅकेटवाला ड्रेस आहे बघा, जॅकेट आपण ना म्हणजे टू इन वन यूज करू शकतो. तर जॅकेटचं सुद्धा फिनिशिंग वगैरे आपलं आत्ताचं बघा, आधीचं वेगळं असायचं पण आता आपलं प्रॉपर फिनिशिंग राहतं ओव्हरलॉक वगैरे असल्यामुळे. तर हा बघू शकता मी पूर्ण त्यांना ना थ्री इन वन वापरता यावा, म्हणजे जॅकेट विदाऊट जॅकेट आणि सोबत हा बेल्ट. तर बघा खूप सुंदर असा हा बेल्ट पण आपण इथं रेडी केला आहे. तर बघा जायच्या आधी बरं लक्षात आलं की हे बघा इथं व्यवस्थित ना लेस लागली ना नाही, थोडीशी खालीवर लेस गेली, पण ठीक आहे, it's okay, ते मी दुरुस्त करीन. तर हे बघा असं जॅकेट लावूनही त्या म्हणजे करू शकतात, खूप सुंदर आहे. आणि लेस इथं मी मोतीची दिली, मला असं वाटतं की सिम्पल ठेवलं असतं ना तरीसुद्धा खूप सुंदर दिसलं असतं लेस न लावता, पण ठीक आहे. तर बघ लाईटचा इश्यू येऊ शकतो, रात्रीचा आहे त्यामुळे तरी फुल तर दिसत नाही आहे, खाली असा घेर आहे पूर्ण पूर्ण त्यांच्या आपण साड्या सिंगल सिंगल ड्रेसला ना पूर्ण साड्या वापरल्यात. आणि जॅकेटपेक्षा ना विदाऊट जॅकेटचा हा खूप सुंदर दिसतो आणि त्यासाठी आपल्या आपण त्यांना ना आता बघूयात आपण ह्याच्यामध्ये फुल दाखवता येतोय का. तर खाली असा हा घेर आहे, याला सुद्धा फुल साडी यूज केलेली आहे. बॅकला ना डीप नेक वगैरे काही नाही आहे, असाच आहे सिम्पल, कारण ना त्यांच्या मुलींना असे सिम्पल गळ्याचे ड्रेस आवडतात, किंवा मला असं वाटतं की चौदा पंधराच्या वर्षाच्या मुलींना हे असे ड्रेस सुंदर आहेत, डीप नेक वगैरे करायची गरज नाही आहे. खूप सुंदर असा हा ड्रेस रेडी झाला आहे. दुसरा लुक तो म्हणजे जॅकेट सोबतचा. तर ही जी दोरी आहे ती थोडी वरती लागली गेलेली आहे बघा, असं ओढतंय. ही दोरी ना इथे लागायला पाहिजे होती, इथे म्हणजे असं ओढून बसलं असतं. तर एवढीच याच्यामध्ये मिस्टेक वाटते फक्त दोरीची, बाकी जॅकेट वगैरे बरोबर प्रॉपर बसलेलं आहे, एवढं काही असं वाटत नाही. जॅकेटला मी इथं ना जो नेस्ती पदर असतो ना साडीचा, तर त्याची स्लीव्ज दिली, कारण कमी पडलं होतं, त्यांना थ्री इन वन करायचं होतं, म्हणजेच की त्यांना तीन दोन jacket sorry four in one करायचं होतं, म्हणजे दोन जॅकेट जॅकेट त्यांना बनवायचे होते. त्यातलं दुसरं जॅकेट बघायचं कसं रेडी झालं आहे. हे वाला दुसरं जॅकेट आहे जे की फुल स्लीव्जमध्ये आहे. आणि बघा त्या जॅकेटपेक्षा ना हे जॅकेट ना खूप सुंदर दिसतंय, कारण हे ना फुल पैठणीमध्ये घेतलंय, स्लीव्ज पण फुल घेतलेले आहे त्याच्या हे बघा पैठणीमध्ये. आणि हे असं, आणि पदर आणि ब्लाऊज पीस दोघांमध्ये मला दोन जॅकेट त्यांनी शिवायला सांगितलं होतं, जे की हे मला असं वाटतंय खूप छान आहे, त्याच्यापेक्षा हे सुंदर वाटतं, कारण इथं पूर्ण मधला जागा ना असा ओपन राहतो, हा असाच बसतो. तर ती जरा बारीक आहे मुलगी माझ्यापेक्षा, तर तिला अजून जास्त छान बसू शकतो. आणि एक आपण बघा असा पानाचा गळा दिलेला आहे सुंदर असा, तर हा पण भारी आहे. आणि ह्याच्यातला लास्ट आहे ना, लास्ट म्हणजे फोर इन वन का आहे, तर हा बेल्टही आपण दिला आहे. तर ह्या बेल्टला मी मोती लेस लावलेली नाही आहे, मला असं वाटतं की विदाऊट लेस हे खूप सुंदर दिसते, मी त्याची लेस असं काढून टाकायची इच्छा माझी आहे. तर बघूयात माझा मूड जसा होईल तसं. हे बघा असे खूप सुंदर दिसतंय. हे फोर इन वन होते ना, मग चार वेळा ती ट्राय करू शकते ड्रेस वेगवेगळ्या पद्धतीने आणि सुंदरही आहे कारण खूप छान कलर. त्याच्यानंतर हा वाला आहे पुढचा, तर हा आहे वाईन कलर ॲक्च्युअलमध्ये, पण हा टू टू टोन आहे बघा. हे असा कलर आहे हा दिसायला आता रिअलमध्ये, पण तुम्हाला दिसतोय एक ना पिंकिश पिंकिश थोडासा. तर हा टू टेन टू टोनची मुनिया पैठणी आहे आणि खूप सुंदर, म्हणजे मुनिया पैठणीच्या ड्रेस ना खूप सुंदर दिसतात आणि महागही नसतात, कारण साडेनऊशे रुपयाला साडी येते, त्याच्यामुळे ड्रेसही जास्त महाग जात नाही. आणि इतका सुंदर दिसतोय ना हा ड्रेस, मी तुम्हाला फुल लुक पण दिक दाखवता येत नाही आहे, कारण उजेड असताना दिवसाचं तर मला सुंदर दाखवता आला असतं, पण मला पॅक करायचं आहे त्याच्यामुळे आता मी दाखवते. खरं सांगू, मी खूपदा विचार करते की स्लीवलेस मला खूप सुंदर दिसतं असं, पण मला ना कम्फर्टेबल जास्त वाटत नाही. पण असे ड्रेस यूज केले की असं मला वाटतं यार हा हे तर कम्फर्टेबल आहे, पण तरी माझी इच्छा होत नाही स्लीवलेस घालायची. तर चला.
आणि हा वाला आहे लास्ट, जो की साऊथ इंडियन साडीमधला होता बघा, बनारसी सिल्क साडी होती. तर हा सुद्धा खूप सुंदर रेडी झाला आहे. मला असं साडी बघून असं मला वाटलं नव्हतं की इतका सुंदर ड्रेस रेडी होईल, पण हा पण मस्त झालेला आहे बरं का रेडी. तर यातला सगळ्यात जास्त ड्रेस तुम्हाला कोणता आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण दिवस दिवस आम्ही एवढेच फक्त आज ड्रेस शिवलेत आणि तरीसुद्धा एका वन पीसची मी शिलाई फक्त चारशे रुपये घेतली आणि <laughs> म्हणजे तेही जास्त वाटत होती, बट तर मला नाही वाटत चारशे रुपये जास्त आहेत यार, कारण की दीडशे रुपये तर मी शिवायचे देते, त्याच्यामध्ये दीडशेचं अस्तर घालते, मला शंभर रुपये वाचतात. तरीही कसं काय मला नाही समजत. आता माझं डोकं भनभनायला लागलं आहे. सोडा, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. चलो बाय.